भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी आमदार पत्नी आणि सून उतरल्या रस्त्यावर. SANGLI महापालिका निवडणुकीत प्रचाराचा धडाका सुरू आहे. भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी आमदारांच्या पत्नी आणि सून देखील रस्त्यावर उतरलेले आहेत. मिरजेच्या प्रभाग सात मधील भाजपा उमेदवार बानू जमादार, गणेश माळी, दयानंद खोत आणि उज्ज्वला कांबळे यांच्या प्रचारार्थ आमदार सुरेश खाडे यांच्या पत्नी सुमन खाडे, सून रसिका खाडे यांनी पदयात्रा काढत उमेदवारांसोबत नागरिकांच्या भेटीगाठी देखील घेतलेल्या आहेत. प्रभागात केलेल्या विकासाच्या मुद्द्यावर भाजपा उमेदवारांकडून निवडणूक लढवण्यात येते आहे.
या ठिकाणी भाऊंच्या फंडातून आपल्या नगरसेवकांनी मागच्या सगळ्यांनी खूप छान कामं केलेत. रस्ते वगैरे आम्ही आता आम्ही प्रचारादरम्यान फिरतो आहे तेव्हा आम्ही स्वतः पाहतोय की रस्ते वगैरे व्यवस्थित झालेत, लोकांचे पाण्याच्या गरजा असतील, सुरक्षित म्हणजे स्वच्छता असेल, हे सगळे आम्ही स्वतः पाहतोय. त्यामुळे आम्हाला माहिती आहे की इथे भाजपचे साथी आपले चारही उमेदवार वॉर्ड नंबर सातमध्ये निवडून येणार आहेत.
मिरजेत कसं वातावरण वाटतंय भाजपचं?
वातावरण तर भाजपचं खूप चांगलं आहे आणि सगळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि माझ्या सगळ्या उमेदवारांना मला शुभेच्छा. धन्यवाद.
काँग्रेस, राष्ट्रवादी सगळेच पक्ष ताकदीने भाजपच्या विरोधात लढताना दिसत आहेत.
आता जिथे आपला हत्ती मोठा आहे म्हटल्यानंतर बाकीच्या लोकांना असं हे करावंच लागणार आहे, तर मग विजय निश्चित असणार आहे आणि यावेळी कमळ आपलं फुलणारच आहे.
पण विजय निश्चित आहे.
SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका वॉर्ड नंबर सात मधील चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे जे अधिकृत आहेत, गणेश माळी आहेत, बानोबी जमादार, दयानंद खोत, उज्ज्वला कांबळे. एकंदरीत प्रतिसाद बघितला तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे नागरिकांचा. नागरिकांच्या मध्ये जे उत्साहाचं वातावरण आहे त्यामुळं आम्ही सुद्धा अगदी बिनधास्त झालेले आहोत. या ठिकाणी गेली सात वर्ष आम्ही जी कामं केलेली आहेत त्या कामाच्या जोरावर या ठिकाणी आम्ही नागरिकांच्या पर्यंत जातोय, नागरिकांना आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय, संवाद साधतोय. तर नागरिकांचं अगदी आम्हाला स्पष्ट मत आहे की भारतीय जनता पार्टीशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे. आज एकंदरीत बघितलं तर देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. महानगरपालिकेला दोन हजारला भारतीय दोन हजार अठराला भारतीय जनता पार्टीची सत्ता आली होती आणि आत्ताचं सुद्धा SANGLI मिरज कुपवाड महापालिकेतलं चित्र बघितलं तर संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी हे मतदार आहेत. याच्या पाठीमागचं कारण आहे की भारतीय जनता पार्टीनं सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी केलेली कामं, अनेक आणलेल्या योजना ज्या आहेत प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि ह्या भागात म्हटलं तर महापालिकेच्या माध्यमातून असेल, शासनाच्या माध्यमातून असेल, आमच्या आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून असेल, वॉर्ड नंबर सातला प्रचंड आम्ही कामं केलेली आहेत आणि इथून पुढच्या काळात जी उर्वरित कामं आहेत ती सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात करणार आहोत. त्यामुळं सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की भारतीय जनता पार्टीचे चारही अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं. जो विकास उर्वरित आहे तो आम्ही नक्की करू. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.